तर नमस्कार मित्रांनो, मी प्रज्वल सुतार. तर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करतो. तर मित्रांनो, आता मी चाललो एकविरेला आणि एकविरेला सर्व फॅमिली ट्रिप काढले. तर खूप टायमानंतर आज झालं आहे प्लॅन, तर आज सक्सेस होतोय. तर अर्धी मंडळी आता आम्ही चाललोय पुढे आणि असं पण आज तो मोर्चा आहे मराठ्यांचा, त्यामुळे ट्रॅफिक लागेल, त्यामुळे आम्ही आता लवकर चाललो. आणि बाकी मंडळी आज त्र्यंबकेश्वरची दिंडी येणार आहे इथं आमच्या गावात, तर त्यासाठी थांबले. तर आता दिंडीसाठी थांबणार आहे.
तयारी चालू आहे, लापशी वगैरे बनवले.
तर दिंडी येणार आहे, तर त्यासाठी थांबलेत अर्धी मंडळी. तर दिंडी गेल्यानंतर ते निघणार आहेत आणि आता आम्ही निघतो इथून. तर भेटू आता आपण डायरेक्ट एकविरेला आणि तिथली मजा पण आज खूप करणार आहोत, तर ती पण तुम्ही बघा. आणि ताई पण येणार आहे बघा, यांच्या घरी दिंडी दरवर्षी यांच्या घरी येते. आणि दरवर्षी ताई काय बनवतात सांगा? लापशी बनवतात. तर आता दिंडीवाली मंडळी पण येणार आहे त्यांच्या घरी, तर ती व्हिडिओ भेटली तर नक्की तुम्हाला दाखवेल. आणि चला तर आता भेटू आपण डायरेक्ट नानाच्या इथे. चला बघा, बाबा चालले आता त्र्यंबकेश्वरची दिंडी निघणार आहे, तर दिंडीसोबत जाणार आहे त्र्यंबकेश्वरला.
त्र्यंबकेश्वर.
तर आता बाबा, तर किती वर्ष झाले दिंडीला?
आता मला 22 वर्ष झाली.
22 वर्ष झाली. तर आता कुठनं इथनं चालत त्र्यंबकेश्वर पर्यंत?
आता इथून वाशी गावातून जागृतेश्वर मंदिर वरनं त्र्यंबकेश्वरला.
त्र्यंबकेश्वरला. तर खाण्यापिण्याची पण पूर्ण सोय असते ना?
पूर्ण सोय असतं, आमचं ट्रक असतं.
अच्छा अच्छा.
पुढे जाऊन जेवण बनवतात.
हा, आणि बाकी कसं वाटतं मग तुम्हाला दरवर्षी जाता तर?
एकदम आनंद वाटतो, जसं स्वर्गात आले असं.
एकदम आनंद. अच्छा अच्छा. तर चला आता आपण भेटूयात डायरेक्ट तिथे. तर आता जाऊन भेटू. गाईज आता आलोय बघा i20 मध्ये चाललो आम्ही एकविरेला. टाइम होईल. अच्छा, आवरीच ना. चला भेटूया आपण डायरेक्ट एकविरेला आता.
Empty streets, but I keep searching for your trace in the dark.
VIP pass आहे गाईज बघा, अजिबात टोल नाही आम्हाला एकविरेला जावायला. गाईज बघा आता VIP pass बिना टोलचे.
Obsession in my head, I can't forget your eyes. Your kisses burn my skin, I feel so empty.
आणि बघा बघा पोहोचू आपण. तर मित्रांनो पोहोचले आता आम्ही कार्ल्यामध्ये. आता 5-10 मिनिटात पोहोचू. आणि इथं बघा Match Thana Raigad versus rest of Maharashtra. पोहोचलो आम्ही कार्ल्याला. आता बघा इथं कमानीजवळ पोहोचलोय. ही बघा कमानी. एकविरा माते की. तर चला आता आपण जाऊ पहिला बंगल्यावर. आता इथंच थोडा पुढेच आहे बंगला. तर मित्रांनो आता आम्ही पोहोचलो जस्ट. हा बघा इच्छापूर्ती फार्म हाऊस आहे. तर आता आम्ही आलोय. आता बाकीचे गाड्या पण येतात पाठवून, तर आता ते येतील मग आणि मजा वगैरे करू, ते दाखवेल तुम्हाला. आता आम्ही चाललोय कोल्ड्रिंक्स आणि हेला आणायला. आणि आमची एक गाडी आली. हा हा मामांची गाडी आली. Airoli Airoli. Hi hi guys. हा हा काय अच्छा भाऊ आले भाऊ. हा गाईज बघा अरे चारच जण राहिले नाही की गाडी येईल, बाकीचे गेले. हा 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 आता आम्ही चाललो हेल आणायला आणि कोल्ड्रिंक्स चिवडा बिवडा रातच्या चखना. अजून दोन का तीन गाड्या बाकी आहेत यायच्या. I think traffic लागली असेल बिचाऱ्यांना, येतील हळूहळू. आता आम्ही क्रिकेट पण खेळत होतो आणि नंतर पण गेलो, ती पण मजा दाखवेल. खाऊ बिऊ खूप असेल ना प्रणव, खायला तर खूप असेल मला वाटतंय. आणि ब्लॉगमध्ये लास्टपर्यंत राहा, कारण की उद्या सकाळी आम्ही अभिषेकला जाणार आहोत वरती देवीच्या गाभाऱ्यामध्ये. आम्ही अभिषेक ठरवून ठेवलेला आहे म्हणजे आत्ता तन्वी, तर ते पण तुम्हाला या ब्लॉगमध्ये दिसेल. तर नक्की ब्लॉग लास्टपर्यंत बघत राहा. आता आपण जाऊ पहिल्या दुकानात आणि हेल वगैरे घेऊ आणि मग भेटू आपण नंतर डायरेक्ट रूमवर. चला बाय. गाईज अजून एक गाडी आली आमची. बघा आमचा कोण नाही, ही बघा. आणि आम्ही आलो आता खाऊ घेऊन. हे बघा जाम खायला आणलंय. अरे अजून एक गाडी आली. गाड तरी कसं आले. ही फॅमिली आली आहे ना सगळी. हा हा हो बघा मी मस्तीखोर माणूस.
ए मस्ती कोण नाही है.
मग हॅलो.
वैशाली वैशा वैशाली वैशाली
हा पैसे पैसे. दोन गाड्या आल्या त्या, दोन गाड्या आल्यात आता. सगळी बघली आली. अजून एक गाडी बाकी वाटते रश्मींची. हा हा अजून आतमध्ये पण आहेत. हे बघा जाम जण आले. ही बघ त्यांची होती काय अजून गाड्या बाकी आहे. हे बघा अरे बघा काय कोणासाठी यांना चकण्यासाठी
कोंबड्यांना कोंबड्यांना बाहेर
बाहेर कोंबड्यांना. काय लास्ट आणि शेवटची गाडी ती पण आले बघा भावांची, हा दिसत नाही अजून. हे बघा रश्मी काव्या हे पण आले, यांचा स्टॉक घेऊन ये बघा. हा हा हे बघा, हे बघा, finally reach in Ekvira farm house. मस्त खाऊन आयलस ना तुम्ही ना रश्मी? एकटे एकटे खाऊन आयलस भाऊ, एकटे एकटे खाऊन आयलस तुम्ही. काय आम्ही कधी आलोय सगळे पोचल्यावर. चला आता जाऊ, सर्व आले आता, आता जाऊ. आता पहिला मी ब्लॉग एडिट करतोय, त्याच्यानंतर भेटू आपण. चला बाय बाय. काहीच आता आमचं शूट चालू आहे. हे बघा जरा जरा ट्राय समजेल तुम्हाला. हे बघा ताईचे ये UN Patil हे चॅनलवर येणार आहे, तर नक्की बघा. हे बघा
ही चकती होती मस्त वाटत.
भूताचा आहे भूताचा. आता चला, हा तुझी जाम गरज आहे. हे बघा ताई, चला आता बघू आपण बाहेर काय काय चालू आहे. मामा काय बनवतोय? बटाट्याची भाजी. आहे श्रावण उगावला वाटतं. आणि अरे मच्छी फ्राय. मम्मी कंची आहे?
व्हिडिओ काढायची.
मम्मी हापूस आंबा इकडे हापूस भाव असत.
हापूस
मी बाहेर बाहेर क्रिकेटची मॅच चालू आहे गाईज, बाहेर क्रिकेटची मॅच चालू आहे. मम्मी आज जेवायला काय काय आहे
यांचं आहे ना अभिषेक दोघांचं.
सांग. अरे मम्मीला असतंय म्हणजे त्या तुझं काही काय आहे जेवायला आज?
मटन, लॉलीपॉप, बिर्याणी, भाकरी, पापलेट,
नक्की हॉटेल आहे का फिरायला आले?
चिकन दोन्ही पकडा, रिसॉर्ट.
रिसॉर्ट आंबाडा, आंबाडा नाही बोलली मम्मी, एकदम सुमडी ना सुमडी.
अजून आंबा मक्के बॉईल केले.
हे बघा गाईज, आंबाडा पण आहे बघा, तो चकना आयटम आहे पण. पण पूर्ण करा. काय आहे?
वांग्याची भाजी,
अरे खरोखर व्हेज आहे गाईज. बघा बटाटे आणि वांग्याची भाजी.
वांगा, बटाटा
काय एकविरेला येऊन व्हेज खातस?
नाही, पनीरची भाजी पण आहे.
अच्छा गाईज, आमचा मेन कुक बघा. काय हो?
मटन.
मटन मटन जाम सोय आहे ना भाऊ, नाना ना भाऊ, तू दोघांनी जाम सोय केल्या सगळ्यांची.
हा तू पिशील ना?
नाही आम्ही नाही पिऊ बाबा, कोण पिऊ नाही. जोडीला जाम जण आहेत का तुमचे?
मीच पिणे.
आता इथं चिकन तळतायत बघा.
आणि बोंबील बोंबील आमच्या यांनी केले.
हे बघा, हे बायकांना कामा नाही.
ते काय ठेवतात ते?
हे बघा एक नंबर, एक नंबर. हे बघा आवरा चिकन बाकी आहे.
आता इथं जेवण वगैरे बनवत आहेत आणि यांनी बघा पूर्ण सोय पूर्ण केली आणि केट बीट केलेलं आहे इथं. नाही नाही, जे पिणारे दुसरं होते. आणि हे बघा इथं पण पिता. आणि भाऊन जे दादा इथं तंदुरी करते बघा. दोन दोन कुक आले ना आपल्या इथं, एक नंबर. ताज ताज हॉटेलची मागवले आणि दोन कुक आम्ही. <laughs> चिकन जाम आहे.
तुला खाशील ना?
नाही मी काला बस जास्त नको. गाई जेवायला बसले तिथं सगळे.
नाही ते गर्दी असेल ना आपल्याला, म्हणजे ते करायला मिळेल का वाटलं ते नाही ना.
रामायण बघता.
हा मग गर्दी पाच वाजता नाही.
आणि बघा गाई आता इथं पोळ्या बनवतायत, कारण की उद्या अभिषेक आहे, तर इथं प्रसाद म्हणून पोळ्यांचा कार्यक्रम चालू आहे.
काय होत आलं धागा हे मग थोडंसं पाठव.
ए उगरे उगरे गाई, हे बघा युएन पाटील ब्लॉग्स, हाच तो माणूस.
अरे
हे बघा उगरे उगरा. हा दाखव. हा हा पासली मॅन, पासली पासले दिसता. मला दे, मला दे,
ही पिशवी
दे.
त्याच्या वाजता मी अशी भेटलेली.
घे.
हे मग त्या पीठ आहे ते पिशवी. तुम्ही आवरे पडत हो
अरे जेवलीस का? ए हे भाऊ जेवलीस? जेवली? झोपलं.
चला, गुड नाईट.
गुड नाईट. उद्या उठायचं आहे म्हणून गुड नाईट.
नाईट. उद्या लवकर उठायचं आहे 4 वाजता, म्हणून आता झोपतो. उद्या भेटू आपण वरती अभिषेकसाठी.
चला
चला.
आमचं अजून चालू आहे. गुड नाईट माऊ, गुड नाईट.
शुभ सकाळ मित्रांनो. तर आता वाजले सकाळचे 4:30 आणि आता आम्ही रेडी वगैरे झालोय पूर्ण. आता आम्ही चाललोय वरती पाय पडायला. म्हणजे आता अभिषेक आहे, आम्हाला भटजींनी 5:30 का 5 का 5:30चा टायमिंग दिलेला, तर आता वाजले 4:30. तर आता इथं जवळच आहे. तर सर्व रेडी वगैरे झालेत, सर्वजण नाही आहेत, अर्धी जण झोपलेत. आता आपण जाऊ, अर्धी मंडळी झालेत आणि यांनी बघा सेम साड्या. सो गाईज, आता पोहोचलो आम्ही पाच पावऱ्यांच्या इथे. आता इथनं जाऊ आम्ही चालत. आता इथे गाडी पार्किंग वगैरे केली आहे आणि आम्हाला 5:15चा टायमिंग दिलं आहे, साडे आणि 6 वाजता काहीतरी अभिषेक चालू होणार आहे. तर आता आम्हाला 5:15 पर्यंत पोहोचायचं आहे. आणि मंडळी बघा पूर्ण रेडी झाले. पोहोचले आता आपण श्री एकविरा पाचपायरी पादुका मंदिराजवळ, पण आता सध्या बंद आहे, अजून ओपन नाही झाला. चला हे बघा मंडळी आपली, उदो उदो एकविरेचा, एकविरा माते की जय. चला आता जाऊ वरती. जरा एक्साइटमेंट जास्त आहे कारण की पहिल्यांदा चाललोय आणि अभिषेक पण करणार आहोत, तर जरा चांगलं वाटतं. बिचारा दमला, दमलास?
दमलो भाई.
हे बघा नवीन जोडपा. हाय गाईज, कसं वाटतंय मग वरती? थंडी बिंडी आहे का?
थंडी बिलकुल नाही आता, सकाळीच होते, सकाळीच होते तेवढे.
तर चला चाललोय आता वरती चढतोय. थंडी तेवढी नाही आहे, नॉर्मल आहे. आता जाऊ वरती, पोचू 5-10 मिनिटांत. सगळा सुमसान आहे बघा. गाय तिथं आता सगळी तयारी चालू आहे बघा, अभिषेकची तयारी चालू आहे. आता पोचलो आम्ही जस्ट वरती, गाभाऱ्यात आहोत बाहेरच्या साईडला. तर आता जाऊ थोड्याच टायमात आतमध्ये. बाकी मंडळी सर्व आता ही तयारी करतात. आता रेडी वगैरे झालो आम्ही आणि उत्कर्ष पण झालंय, भाऊ आणि रश्मी पण, आणि हे पण आले टायमावर. आता 6:30 वाजता काहीतरी चालू होणार आहे आणि आता वाजलेत 6 वाजतील आता. तर बघा तुम्हाला दाखवतो, अभिषेक जर भेटला काढायला तर ते नक्की दाखवू. आणि बघा अजून आमचा ग्रुप पण आले.
आहे देश ते अत्तर लावायला.
ताट दे, ताट. मला ताट दे. आईला दे. नाही देऊन परत ये. खाली ताट ठेवायला जागा दे.
ते पण द्या.
ए, यांना बघायचं आहे खाली चेहरा बघ.
इकडचे पण द्या. हा, द्या ते सर्व. ते समोरचे सर्व काढा. सर्व द्या.
खूप भारी वाटलं आम्हाला. आणि आता इथं दर्शन पण चालू केले, लाईन झाली. आता चला आपण जाऊ पहिला बाहेर पाया पडायला. तर मित्रांनो, तुम्ही बघितलेच असेल, तर फायनली आता अभिषेक पण झाला आणि आता जस्ट बघितला पण असेल तुम्ही कसा करतात वगैरे. जेवढे घेता आले तेवढे आम्ही व्हिडिओ क्लिप घेतले, तर बाकी कारण नव्हते घेत, जेवढे जमले तेवढे घेऊन ठेवले, फोटो वगैरे सर्व काढून ठेवलाय. तर आता आपण जाऊ खालती, हिला रील्स काढायची आहे. तर बाकी सगळी मंडळी पण पाय वगैरे पडली आणि एकदम खूप खूप चांगलं वाटलं.
आम्हाला काढायचीच आहे. एकांचा काढायचा यो.
पहिल्यांदा गेला लाईफमध्ये आणि लाईफ मधला सर्वात चांगला क्षण होता. आणि थांबा फोटो काढतो. आता आम्ही आलो इथं पाया पडायला बायांच्या इथे. तर इथं बघा
हो, तर थांबा, इथं बघा.
मोठ्या बायांचा जय जयकार. आणि आता वाजले तर सकाळचे 8 आणि यांचा फोटो सेशन चालू आहे इथं. आणि काय तिथला व्ह्यू बघा, खूपच चांगलं वाटलं आज अभिषेक करून. लाईफमध्ये पहिल्यांदा केलं आणि चांगला क्षण होता माझ्या लाईफमधला. तर तुम्ही पण या नक्की. तर मित्रांनो, आता आमचं दर्शन वगैरे झालं सर्वांचं. तर आता आम्ही चाललोय खाली. तर खाली जाऊन पहिला आम्ही करू नाश्ता, चहा वगैरे पिऊ. आणि ताई आम्ही एक रील्स पण काढली, ती तुम्हाला यूट्यूब आणि यांच्या इंस्टाग्रामवर बघायला भेटेल, तर नक्की बघा.
नक्कीच.
माझ्याच यूट्यूबवर आणि यांच्या इंस्टाग्रामवर, तर नक्की बघा.
हा.
आणि बाकी आता खाली दाखवतो काय मजा करणार काय नाही. आता अर्धी पब्लिक उठली असेल आमची, आता ती येईल नंतर पाय पडायला.
I think no, नसल उठली.
<laughs> बघू आता खाली गेल्यावर समजेल आपल्याला नक्की काय आहे काय नाही. तर चला आता आपण जाऊ खाली आणि नाश्ता वगैरे करून मग भेटू नंतर. आता आलो आम्ही एकविरा पाचपायरी पादुका मंदिराजवळ. आता पाया पडतोय. आई हे अगोदरच पोचलं.
आणि गाईज बघा मंदिर एकविरा माते की.
ते कुंकू ठेव, हळदी कुंकू लाव.
दिवा दिवा पेटव, दिवा पेटव.
नको दिवा पेटवायला. आणि असं पाच वेळा असं कर. पाच वेळा कर. तांदूळ पाहिजे. ए तांदूळ पण एक पिशवी तांदूळ आहे, तांदूळ दे मी लावू. यान यान यान. हळदी कुंकू लाव.
आता आम्ही पोचलोय खालती, कारण की आम्ही सकाळी आलतो तेव्हा इथं बंद होतं मंदिर. तर आता इथं आलोय पाया पडायला आणि इथं काम चालू आहे बघा. I think मोठा बनवत आहे. इथं काम चालू आहे खालच्या मंदिराचा. तर आपण पाया पडून निघूया इथून लगेच.
तुझी वाट बघतोय आता व रश्मीला मला ओळख बी नाही दिसत.
भरजे आले आहेत, भरजे नवीन.
नवीन भटजी बाजूला सगळ्यांच्या तुकल्याला होतोय सोंदाचा.
तर मित्रांनो आता वाजले दुपारचे 2 आणि आता आमचं जेवण वगैरे झालं आहे. तर आता आम्ही निघालोय घरी येण्यासाठी. तर आता सर्व पॅकिंग वगैरे सर्व चालू आहे. तर आता थोड्याच टायमात आम्ही निघू आणि मग भेटू आपण डायरेक्ट गाडीत. तर चला बाय. मित्रांनो आता आम्ही निघालो घरी जायला. चला भेटू आता घरी. एकविरा माते की जय. इथे एक गाडी आहे, तर जाऊ. तर चला आता आपण निघालोय. आता वाजले दुपारचे 2, जेवण वगैरे निघालो आम्ही. <clears throat> तर चला आता भेटू आपण घरी. तर फायनली पोचलो आता घरी आणि वाजले आता 3:30. तर कसा वाटला व्हिडिओ नक्कीच लाईक, कमेंट आणि शेअर करून सांगा. आणि नवीन असाल चॅनलवर तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशा आपण नवीन नवीन व्हिडिओमध्ये. तर चला आता टेक केअर, बाय बाय.